आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच आता अनेक नेते, आमदार आणि कार्यकर्ते पक्ष बदल करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या सत्ताधाऱ्यांसोबत विरोधी पक्षांमध्येही इनकमिंग आउटगोईंग सुरू झालेलं आहे. त्यातच आता राज्याचे माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी नुकतंच राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर हर्षवर्धन पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. माझी शरद पवारांशी कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाहीये. देवेंद्र फडणवीस याबद्दल कधी निर्णय घेतात याची मी वाट पाहत आहे, असं हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. शरद पवार यांची वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील बैठक संपल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत बैठक घेतली. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे भाजप सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सहभागी होणार असल्याचं बोललं जात आहे. जवळपास 2-2.5 तास हे दोन्हीही नेते चर्चा करत होते. यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवारांशी कोणत्या विषयावर चर्चा झाली, भाजपला सोडचिठ्ठी देणार का, आगामी निवडणूक लढवणार का, यासह विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. 3 आठवड्यांपूर्वी मी देवेंद्र फडणवीसांशी बोललो होतो. त्यावेळी त्यांनी मला लवकरच याबद्दलचा निर्णय घेईल असं सांगितलं होतं. मी कायमच ग्राउंड लेवलला काम करत असतो, त्यामुळे फडणवीस काय निर्णय घेतात ते बघू. सध्या सर्वच ठिकाणी बॅनरबाजी सुरू आहे. हे बॅनर कोण लावतंय याची मला माहिती नाहीये, पण हा लोकांचा अधिकार असतो. शेवटी जनता महत्त्वाची असतेच, जनतेचा तो आग्रह असतो. मी माझं म्हणणं पक्षातील वरिष्ठ नेत्यांपर्यंत सांगितलं आहे, असंही हर्षवर्धन पाटील यावेळी बोलताना सांगितलं. त्यावेळी त्यांनी जागा वाटपाबद्दलही भाष्य केलं होतं. महायुतीचा आतापर्यंत कोणताही अंतिम निर्णय झालेला नाहीये. वरिष्ठ पातळीवरील संमतीत माझा समावेश नाही, त्यामुळे मला त्याबद्दल काहीही माहिती नाहीये. महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय एक पक्ष घेणार नाही, हा निर्णय तिन्ही पक्ष मिळून घेणार. अद्याप जागा वाटपाचा निर्णय झालेला नाहीये. इंदापुरातून निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. हा कार्यकर्त्यांचा आवाज वरिष्ठ नेत्यांपर्यंत गेलाय, त्यामुळे त्यांनी याबद्दल योग्य तो निर्णय घ्यावा, असंही हर्षवर्धन पाटील म्हणाले. आता हर्षवर्धन पाटील खरंच पवार गटात जातील का, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.